Hello everyone, welcome to OO Academy. पहा, GMC कोल्हापूर यामध्ये जे काही एक्झाम कंडक्ट होणार आहे त्या रिगार्डिंग न्यू अपडेट आलेला आहे. यामध्ये पहा, ग्रुप डी मधील जे काही डिफरंट पोस्ट आहेत, म्हणजे डिफरंट पदं आहेत, त्यासाठी एकूण किती ऍप्लिकेशन्स आलेले आहेत या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, तुम्हा सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये जे काही वेकन्सी आलेले आहेत त्या रिगार्डिंग जो सिलेबस आहे तो देखील अपडेटेड सिलेबस आलेला आहे. सो नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत, जसं की ANM JNM आहे, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माण अधिकारी आहे, सो या सगळ्यांसाठी जे आहे अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि याची जी व्हॅलिडिटी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये तुमचा जो अपडेटेड सिलेबस आहे तो अपडेटेड सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, यामध्ये जे काही तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस देखील तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो यामध्ये जर तुम्ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8329588625 या नंबरवरती. पहा, मार्केटमध्ये आणखी अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली मटेरियल तुम्हाला अवेलेबल होत नसेल, पण जर तुम्ही अकॅडमीमध्ये बॅच जॉईन केली तर तुम्हाला अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस त्या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही बॅच जॉईन केली आणि तुमचं जर टार्गेट नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एखादी पोस्ट जर तुम्हाला टार्गेट करायची असेल तर डेफिनेटली तुम्ही बॅच जॉईन करून घ्या, तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील. आणि पहा, ANM JNM चे स्टुडंट पर्टिक्युलरली प्रिपरेशन करणारे, सो डिफरंट मनपा असेल, DMER असेल किंवा एम्सच्या ज्या काही एक्झाम कंडक्ट होतात या सगळ्या एक्झामसाठी बॅच जी आहे सुरू झालेली आहे आणि तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली बॅचमध्ये जो आहे सिलेबस कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. सो पहा, आता आपण नेक्स्ट जी काही इन्फॉर्मेशन आहे, GMC कोल्हापूरमध्ये ग्रुप डीतल्या जे डिफरंट विविध पदे आहेत त्यासाठी किती ऍप्लिकेशन्स आलेले आहेत, तर पहा, 95 पदांसाठी तब्बल 18,000 एवढे जे अर्ज आहेत ते आलेले आहेत. सो पहा, GMC कोल्हापूरमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय यांच्या आस्थापनेवरील गट ड म्हणजेच वर्ग 4 या संवर्गातील विविध पदांकरिता 19 मे रोजी 2 सत्रात ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे. सो ही जी एक्झाम आहे ती 19 मेला होणार आहे आणि त्या रिगार्डिंग या पदांसाठी तब्बल 18,000 एवढे अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. म्हणजे सरासरी एका पोस्टसाठी 190 उमेदवारांची जी कॉम्पिटिशन आहे ती होणार आहे.
सो पहा, जे काही आहेत 18,000 एवढे अर्ज आलेले आहेत किंवा ऍप्लिकेशन्स आलेले आहेत या पोस्टसाठी ग्रुप डीच्या. आणि यामध्ये एका पोस्टसाठी जवळपास 200 जे कॅन्डिडेट आहेत किंवा 190 कॅन्डिडेट आहेत त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन जी आहे ती होणार आहे. आणि RTIच्या जे काही माहिती आहे त्याच्या अकॉर्डिंगली बघा, यामध्ये ज्या काही ग्रुप ड या पदभरतीची संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती IBPS मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. सो IBPS जी आहे ती तुमची एक्झाम आहे कंडक्ट करणार आहेत. सो त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार खालीलप्रमाणे अर्ज प्राप्त झाले आहेत. सो बघा, जे काही तुमचे ग्रुप डी चे पोस्ट आहेत त्याच्या अकॉर्डिंगली किती ऍप्लिकेशन्स आलेले आहेत हे आपण डिटेलमध्ये पाहूया. सो फर्स्ट पोस्ट जी आहे ती प्रयोगशाळा परिचर ही आहे. सो याच्यासाठी 1037 म्हणजे 1037 एवढे अर्ज आलेले आहेत. दुसरी पोस्ट आहे शिपाई. सो याच्यासाठी 826 म्हणजे 826 एवढ्या लोकांनी ऍप्लिकेशन केलेले आहे. त्याच्यानंतर तिसरी पोस्ट आहे प्रयोगशाळा परिचर रुग्णालय. सो प्रयोगशाळा परिचर रुग्णालय याच्यासाठी 613 जी लोक आहेत त्यांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर शिपाई रुग्णालय या पोस्टसाठी 1298 लोकांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. मदतनीस रुग्णालय या पोस्टसाठी 175 लोकांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. क्ष किरण परिचर याच्यासाठी रुग्णालय याच्यासाठी 1244 लोकांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. Then 7 post आहे, 7 नंबरची जी पोस्ट आहे ती आहे रक्तपेढी परिचर रुग्णालय याच्यासाठी 925 925 इतके ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. Then अपघात सेवक याच्यासाठी 433 आणि बाह्य रुग्णसेवक रुग्णालय याच्यासाठी 695 एवढे ऍप्लिकेशन्स आलेले आहेत. कक्षसेवक रुग्णालय याच्यासाठी जवळपास 10,726 एवढे ऍप्लिकेशन जे आहेत ते आलेले आहेत. सो पहा, हे जे काही ग्रुप डी मध्ये या डिफरंट पोस्ट आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपण पाहिलं की ऍप्लिकेशन्स किती आलेले आहेत आणि जवळपास याचं जर तुम्ही प्रॉपर कॅल्क्युलेशन पाहिलं तर एका पोस्टसाठी जवळपास 190 ते 200 उमेदवारांची कॉम्पिटिशन जी आहे ती होणार आहे. सो या रिगार्डिंग पहा, GMC कोल्हापूर यामध्ये जे काही गट ड मधले जे काही डिफरंट पदं आहेत त्यासाठी किती ऍप्लिकेशन्स आलेले आहेत याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. सो बघा, फार्मसिस्ट अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर ही देखील नवी मुंबई महानगरपालिकेमधली एक पोस्ट आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि फार्मसिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर होण्याचं तुमचं जर स्वप्न असेल तर तुम्ही ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. सो तुम्हाला माहिती आहे की काही दिवसांपूर्वीच नवी मुंबई महानगरपालिकेचा जो सिलेबस आहे तो अपडेटेड सिलेबस त्यांच्या वेबसाईटवरती त्यांनी जो आहे वेबसाईटवरती आलेला आहे. सो त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत अपडेटेड सिलेबस त्या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे. या बॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकताय 3000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. आणि पहा, याच्यामध्ये अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुम्हाला अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तसेच तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते देखील तुम्हाला त्याचे अनालिसिस देखील तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. जे लेक्चर आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि त्याचे व्हिडिओज देखील डाउनलोड करू शकता. सो बघा, या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली ई बुक आणि टेस्ट सिरीज पहा आणखी मार्केटमध्ये अवेलेबल झाले नसतील. सो त्या रिगार्डिंग जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली ते तुम्हाला अपडेटेड सिलेबसचे नोट्स आणि ई बुक्स प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि तुमचे सिलेक्शनचे जे चान्सेस आहेत वाढणार आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि नवी मुंबई महानगरपालिकेतली पोस्ट मिळवण्याचा जर तुमचं टार्गेट असेल तर बॅच डेफिनेटली जॉईन करून घ्या. आणि तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. Thank you.